मित्रांनो, इथं छोटू शेठ यांचा दावणीला लाईव्ह व्यवहार चालू आहे.
तुम्ही जे बोलायले का अहो, तुमच्या जे भाऊ तुमचं नाव आहे का?
दादा मी काय म्हणतो, बरं ठीक आहे, बरं धन्यवाद.
तुम्ही नाही नाही तुम्ही पाया पडतो आम्ही बी तुमच्या, पण तुम्ही बाजारचा जे आहे का तुमचा बाजारचा तुमचा खेळ आहे, तुमचा माणूस इकडे बा, तुमचा माणूस बोलून जर तुम्ही देत ना
तुम्ही पाया नका पडू, तुम्ही पाया पडू नका. हे बघा बोलणारा
अरे हॅलो, नोट कुठे ती?
आणि तुम्ही वाढून जर बैल देत ना, नोट यायच्या जवळ तुम्ही
दुसरी ठिकाणी
दादा 500ची नोट दे बरं, 500ची
वाढून जर बैल देत नाही.
टोकन
काढा बरं तुम्ही.
अहो 500चे नाही इथे मला सांगा, तुम्ही त्याच्यावरच मिटवले सगळं.
500ची नोट काढा बरं तुम्ही, 500ची नोट द्या बरं. तुम्ही मोठी नोट काढा बरं तुम्ही आता.
मला सांगा, तुम्ही बोलून आम्ही तुमचं ऐकायलो आणि तुम्ही तुमचे आणि तुम्ही काय करायले?
2 मिनिट, 2 मिनिट हो. अरे दादा
2 मिनिटं.
अरे 85 के मूत्र रे उनको, यही ने तेल डाल दिया
नाही बरं ते जोडी
बर दादा, फक्त
बीच में.
तुम्ही आता घेणार पहा, मला सांगा त्या
एक सांगतो शांततेने, 2 मिनिटं, 2
2 मिनिटं दादा.
कास्तकाराला तुम्ही 2000 वाढवले का नाही?
मिनिटं शांत बसा
नाही नाही, मला सांगा तुम्ही मान ठेवला का
अरे ऐकून घे दादा,
दादा, म्हणूनच तुम्हाला फोडून देतोय.
आमचा? मला सांगा तुमच्यात तुम्ही मान ठेवून 2000 वाढवले का नाही?
बर 2 मिनिटं, 2 मिनिटं.
फोडून काढले दादा
हा नाही नाही,
ते
गोरे.
फोडून काढले.
म्हणताय तुमच्या नावावर आलोय.
87 पाहिजे असेल 87 घ्या, पण तुमच्या नावावर जर आम्हाला
87 ला 88 ला 89 ला मी देत नाही जोशी बुवा.
आता ते तुमचा
87 ला 88 ला
मग मला सांगा तुम्ही
हे
89 ला मी देत नाही.
मागून जर तुम्ही जर हो बोली होऊन
अहो तो एक शब्द नाही बोल राहिले बिचारे ते.
फक्त दोघा वासरं फोडून काढलेले त्यांनी.
तुम्ही फक्त किंमत करायले, बाकी काय करायला
इकडे घे, इकडे घे.
वासरे बी गरीब आहे.
एवढं लांब जाते, शिक्का घेऊन जातोय तू, शिक्का घेऊन जातोय.
वासराचे पण 70लाच घे जा, 70,000 लेतो हे दोघं वासर.
ती सकाळी
आणि मग
शेठ किती मागितले त्यांनी?
हे 87 88 म्हणताय, आपण फायनल 91,000 बोललोय.
बरं, आपण 91 बोल.
दोघं जोड मधले दोघं जोडे फुटून जात आहे. आता हे हा 4 बैलामधून 2 बैल फुटताय फक्त, तरी आपल्याला मनापासून द्यायचे होते म्हणून आपण त्यांना 91,000 रुपये फायनल सांगितले.
बरं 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 आपण 91 सांगितलेली. तर बघा मित्रांनो, 87,000 पर्यंत मागणी लागलेली आहे.
पा वासर कुठे भेटताय पूर्ण बाजारामध्ये नाही.
ते वासरू जसं आहे तसं ते वासरू नाही.
एकच नंबरच्या क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो.
किंमत करायला काय बोलून किंमत करायला, नावाची किंमत करायला.
दोन जोड्यामधून फोडून त्यांनी जोड काढलेली आहे.
बरं इकडे या तुम्ही आता.
आम्हाला 10 गिरायक पाठवायचे, तुम्ही 1000 2000 वाढून घ्या, तुम्ही
बरं नाही गोरेल घेऊ आपण आता.
हो
1000 2000 वाढून घेतले तरी काही नाही, पण तुम्ही जे करायले का करायले हे ध्यानात ठेवा.
हे बघा.
नाही नाही म्हणजे हे तुम्ही जे किंमत करायले का लाईव्ह जे किंमत
वो उनको कब सिखा
शेठ
करायले
बर 2 मिनिटं, 2 मिनिटं.
तुम्ही मनापासून घ्यायचे, पण तुम्ही जे करायले का आमची किंमत कराय ना, फक्त तुमची किंमत वाढवायसाठी तुम्ही करायले हे ध्यानात ठेवा.
तुम्हाला मनापासून घ्यायचे, मला पण द्यायचे, तुम्ही लांबून आले फक्त तुम्हाला हे बघा. नाही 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 नाही, हे मनात मानू नाही, बिलकुल नाही.
हे ऐकून घ्या, तुम्ही ऐका, तुम्ही जे बोलले तर काय बोलले सांगा, ऐका तुम्ही जे किंमत केली
हा 2 मिनिटं.
नाही नाही उसको भी लेने के असतील तर द्या,
नाही नाही 2 मिनिटं. हा गोरे तुम्हाला द्यायचे गोरे.
द्यायचे तर आम्हाला द्यायचे नाही, तुम्हाला घ्यायचे नाही.
काही टेन्शन नाही, द्यायचे
ते सगळं काही सांगू नका तुम्ही.
त्यांना.
कोण मग घेऊ द्या ना, मग ते आमचे तिथनं घेऊ द्या ना, घेऊ द्या त्याला, घेऊ द्या घेऊ द्या.
तरी
अहो ते त्याच्या हे पहा, तुम्ही जर असा गैरसमज करत असाल, हे पहा, तुम्ही जर गैरसमज जर करत असाल तर आमचा गैरसमज नाही.
हा शेठ काहीच बोलायचे नाही आता. हे बा सगळं पचका आमच्या हिंगोलीकराला
तुम्ही काय करा, हिंगोलीकर जरी असले फक्त एवढं काय आहे तुम्ही किंमत करायला असले तर करा, नसले तर करू नोट घ्या सोडून,
हाय दादा. घ्यायला तर घेऊन मिनिटं दादा, घाबरू नका. काही
बर बर, 2
विषय
टेन्शन नाही.
मिनिटं.
मिटला.
अहो दादा, हे
काही वाद नाही, आमच्या
वाद
पाय
जिल्ह्यात जर बैल जात असेल तर
काही विषय नाही.
भैया, तुझं नाव काय?
हा.
ते आमचं नाव नाही, आमचं म्हणणं आहे तुम्ही जे हे करायले का बैल जर द्यायचे असतील नाही हजाराचं नाही, नाही नाही तुम्ही देऊ नका.
एक मिनिट. बरं, मी काय म्हणतो, तुझे 1000 रुपये मी घेऊन गेलो. हे पहिला दिले मी, आता काहीच बोलत नाही शेट तुम्ही. हे 88,000चे गोरे
नाही ना ते बैल
अरे
ठोकून दिले मी दिले ना
नाही पाहिजेत. हो बैल नाही पाहिजे आम्हाला. हो देऊ नका, देऊ नका.
फक्त आता तुम्हाला शब्द म्हणून आहे, नाही तर दुसरा देत नाही आम्ही.
बैल घेऊ नका, आम्हाला घ्यायचे. हो हाण नका, आम्ही हाण नका, बैल घेणार नाही. आमच्या आम्हाला नोट वापस पाहिजे, पाहिजेत नाही.
हे बघा, त्यांच्याकडे घेतले तर का तुमच्या भरोश्यावर आणलेले नाहीये.
हो आम्हाला नोट पाहिजे नाही, आमच्या आम्हाला हाण नका. हो शेठजी, हो बैल हाण नका,
अरे दिले काय घाबरतो?
हाण नका, हाण नका, आम्हाला त्याच्यावर नाही नाही घ्यायचे नाही, आम्हाला घ्यायचे नाही तसे.
ये पैसे अहो दिले दिले, फक्त 88,000 रुपये दिले.
दादा 2 मिनिटं या. घेणार कोण आहे?
बाबा आमचे जर असले तर तसा विषय नाही, आम्हाला त्याच्या वर
कोण
घेणार कोण आहे?
जमत नाही.
तुम्हाला काही अडचण आहे का इथं?
नाही अडचण काहीच नाही.
बरं, घेणार कोण आहे?
मग इकडे या तुम्ही. घेणार कोण?
नीट घेणार तुम्ही काहीच नाही विषय, तुमच्या जागेवर राहू द्या.
अहो शेठ थांबा, थांबा.
आमच्या आम्हाला नोट वापस देऊन टाका.
त्यांचं काय म्हणणं आहे?
देऊ द्या कोणाला घ्यायचे तर, आम्हाला त्याच्या वर पाहिजेच
ते
87 म्हणताय,
नाही.
87 म्हणताय.
87 म्हणताय तुम्ही, 88 म्हणताय.
आम्हाला त्याच्या नाही नाही ते काही विषय नाही, आम्हाला त्याच्या वर पाहिजेच नाही.
88 मी मारला 88 ला.
विषय मिटला.
बरं जाऊ दे, थांबा. हो कोणीतरी या दादा, 2 मिनिटं थांबा.
नाही ना आम्हाला घ्यायचं नाही. हो आम्हाला हात जोडून बैल घ्यायचे.
शेठ 88 ला 500 थोडा, 87 500 ला मारा ताप.
अहो 500 आणि विषय ते विषयच नाही, आम्हाला याच्या वर बैल पाहिजेच नाही.
जाऊ द्या, मारा ताप आता.
बर ठीक आहे, बर ठीक आहे, 2 मिनिटं.
बस पाहू द्या नोट, काही विषय नाही.
बर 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 ठीक आहे, ते 2 मिनिटं.
नोट आमची आम्हाला द्यावं असं हो हो आता हा खुशी नाही विषय नाही.
इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे खुशीनं घे. बर ठीक आहे, ते ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे.
आमचं म्हणणं आहे असे बैल असले द्या, तुमचे बैल तुमच्या जवळ, आमची आम्हाला नोट द्या.
अरे बाबा इकडे बोल. त्यांना बोलव, त्यांना बोलव. कोणी घेणार?
घेणार गिणार काय नाही, असले तर तसे द्या, तुमची इच्छा असली तर, नाही तर देऊ नका, काय विषय नाही.
हा दादा नाव सांगा, इकडे या. बर ठीक आहे, चला काही विषय नाही, त्याला बोलव. हा बर ठीक आहे, नाव सांगा, कोणी घेणार? कोण आहे इकडे?
घेणार काय तुमची इच्छा असली द्या, ना देऊ नका, काही विषय नाही.
अरे इकडे बर हे मोठाले आहे तिकडे, या इकडे पुढे.
नोट तुमच्या जवळ आहे आपली, काय अडचण नाही. दिले तसे कसे घेऊ आम्ही? तुम्ही कोठल्या कोठे नेऊन घाल चालतं.
नाव काय तुझं?
नाव सांगा.
बर घेणारा तुझे का?
अशोक गोरे.
हा नाव सांग, पूर्ण नाव सांग.
तसे असले तर घ्यायचे आपल्याला.
अर्जुन, अर्जुन अशोक गोरे.
अर्जुन अशोक गोरे,
गोरे.
गावाचं नाव मोरोड चक्रपान, जिल्हा हिंगोली.
तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हिंगोली आलेले होते, थोडे नाराज झाले ते, काही विषय नाही.
हिंगोली, हिंगोली बरोबर.
ते म्हणताय का आम्हाला 87,000ला पाहिजे.
थोडं नाही, लय नाराज झालो आम्ही. काय ना तेवढ्या नाही, आम्हाला असे असले द्या नाही तुम्ही.
बरं ठीक आहे,
हा हा देत असले तर सोडा.
बरं ठीक आहे, बा इकडे भाऊ इकडे.
हा
बरं ठीक आहे, 87,000चा व्यवहार झाला, 2-500चा काही विषय नाही आहे.
नाही नाही काय सत्य नाही, असे असले तर द्या तुम्हाला, 85 ला असले तर सोडा तुम्ही.
बरं ठीक आहे दादा, म्हणजे बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण मनापासून.
नाही नाही काय विषय नाही.
दादाला चला चला विषय सोडा, चला विषय सोडा, चला विषय सोडा, चला विषय सोडा, चला जा फिरून या, चला घ्या वासरं, घ्या घ्या वासरं घ्या, चला चला घ्या वासरं, लेखी का रे, घ्या वासरं, चला जाऊया, जाऊ द्या, चला
हा नाही नाही विषय सोडून देऊ, काय विषय नाही. आम्हाला का बाजारात काय जागा नाही. चला हा म्हणायचे हा ना, तो इच्छा असली धाना, पण अशी काय जबरदस्ती नाही. आम्हाला बैल घडले तर घडतील, नाही तर घडणार नाही.
अरे नाट लागून जाईल आता, जाऊ द्या.
तुम्ही कोठल्या कोठे नेऊन
असं तर द्या.
अरे काय इच्छा, पूर्ण कस काढून घेतला, नालाच करून टाकलं काय विषय सांगायचा?
हा इच्छा असली तर हा मग हा चला. करा. हो, ठीक आहे, पैसे द्या ना ते.
बरं ठीक आहे दादा, जा, तुला लख लाभ होऊ दे, चल तुला लख लाभ होऊ दे, चल जाऊ दे, पैसे दे, जाऊ द्या, चला काही नाराज करून फायदा नाहीये, जाऊ द्या.
चला 85,000 झाले, चला द्या दाखले द्या, दाखले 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 तर दाखले, नाही नाही दाखले तर दाखले दाखले, दोघांनी पैसे भरून देऊन टाकायचे.
शब्दाला गेला दाखला दादा, दाखला एक शनी आहे, फक्त 86,000 रुपयाला वासरा त्यांना दिलेले.
नाही नाही त्या बा तुम्ही म्हण नका, हे बा तुम्ही ते आता बोलूच नका.
दादा नाही म्हणू नको, नाही म्हणू नको,
तुम्ही नोट आता आहे काही वापस द्या, आमच्या आम्हाला बैल घडत नाही, तुमच्या त्यानं घडत नाहीत बैल, तुमच्या सोडत नाही आम्ही.
म्हणजे थोड्यासाठी सोडून टाकशील तू, तू व्यवहार
दाखल्या सकट तुम्हाला सांगालो, दाखल्या सकट तुम्हाला द्यायला लागेल अर्धे पैसे करून.
म्हणजे अरे दाखला एक नाही दहा करून घ्या तुम्ही.
तुम्ही अर्धे दाखले द्या, अहो 10 द्या, पण तुमची इच्छा असली तर द्या.
बरं ठीक आहे, चला मान्य आहे आता तुम्हाला?
85,000 रुपये मधून द्या.
बरं मान्य आहे, बरं जा दिल्या घरी सुखी राहा.
हो मान्य आहे, मान्य आहे, काय विषय नाही. तो का
चला घ्या इकडे, चला घ्या इकडे, चला.
झाले याला या वाराला.
85,000, 85,000.
तर बघा मित्रांनो, 85,000ला व्यवहार झालेला आहे.
जाऊ दे आता, दिले नाराज करून आता जाऊ दे. आता कसं आहे, चला या पुढे या,
होय चला, ए धर रे बैल.
जरा पुढे उडा वाचा. नाव सांगा.
नाव सांगा बा आपलं.
अर्जुन अशोक गोरे,
अर्जुन अशोक गोरे.
अर्जुन,
राहणार वरुड चक्रपान.
अशोक गोरे,
अर्जुन अशोक गोरे हे
अर्जुन अशोक गोरे,
गाव कोणता?
हिंगोलीहून आलेले.
हिंगोली.
चक्रपान, हे
चक्रपान वरुड.
चक.
चक्रपान वरुड, आणि त्यांनी चक्रामध्ये टाकला आपल्याला.
हा हा
चक्रात नाही टाकलं, तुम्ही चक्रात टाकले आम्हाला, नाराज नाही.
पण फक्त आता नाराज करून पाठवायचं नावावर. बरं ठीक आहे, काय म्हणता तुम्ही?
तुम्ही जराशी नाराजी करू राहिले आम्हाला.
बरं ठीक आहे, त्यांचं म्हणणं नाराज केलं आणि
हा,
नाराज केलं.
आपण म्हणतोय त्यांनी नाराज केलेलं आहे आपल्याला.
बस चालतंय.
हे 90ला पण नाही देणार, द्यायचे होते, पण थोडे नाराज झाले.
बरोबर बरोबर.
आणि दादा मान्य आहे तुम्हाला आता? बस जा, दिल्या घरी सुखी राहा, जाऊ द्या पैसे, चला.
हो मान्य, चला सुखी राहू द्या. चला द्या पैसे मोजून.
या इकडे साहेब.
तर बघा मित्रांनो, 85,000 रुपयामध्ये व्यवहार झालेला आहे. हिंगोलीहून आलेले आहे शेतकरी, तर व्यवहार वगैरे झालेला आहे. आता बघा इकडे काही 2-3 जोड्या आहेत छोटू शेटकडं. तर बघा ही एक जोड आहे गावरान, एक जोड आहे, हा एक गोरा आहे.